अहो जोशी, तुम्ही या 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 या, बसा बसा इथे.
हं. गायकवाड, तुमची मजा आहे हो.
हा. अहो, आमची मजाच असते.
मी काय म्हणतो, माझ्यासाठी पण भरा एक.
हा. काय?
हा.
अहो, पण तुम्ही पीत नाही ना जोशी.
अहो, मी पित नाहीच हो.
मग?
काय करता, किती कटकट ऐकायची. ती आमची बायको नुसती बडबड बडबड बडबड, सकाळपासून नुसती पिरपिर चालू असते. डोकं असं भणाणून गेलंय बघा.
अरे बापरे.
हा, भरा ना माझ्यासाठी एक भरा.
चालेल ना?
अहो, तुम्ही आणा, ग्लास आणा माझ्यासाठी.
बर. अगं, ऐकलंस का? जोशीने पण ग्लास घेऊन ये.
हा.
घ्या. आणखीन काही हवं आहे का तुम्हाला?
काही नको.
बरं. भाऊजी, तुम्हाला बर्फ लागेल का?
नका वहिनी, नका, thank you.
बरं बरं, ठीक आहे. चालू द्या तुमचं सावकाश. आणि काही लागलं तर मला आवाज द्या, मी आहे.
गायकवाड, तुमचं हे मला आवडलं हो.
हं.
म्हणजे वहिनी ही सगळी व्यवस्था करतात, काही बोलत नाही. मला जरा याचं कानमंत्र द्या ना.
अहो, कान मंत्र वगैरे काही नाही हो.
मग?
आमची ही पण नेहमी चिडचिड करायची.
हा.
मग तिला एकदा म्हटलं, म्हातारपणात माणसं चिडचिड करणारच.
हं.
आणि जेव्हापासून तिला बोललो, चिडवी चिप. <laughs>